गुरुपौर्णिमेच्या पवित्र पर्वावर हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर इथं अत्यंत प्रेरणादायी मातृ-पितृ पूजन कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडला. या सोहळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांच्या चरणाचे पूजन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच पांडू अण्णा सोळंके हे होते. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून प्रार्थनेनं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांच्या चरणांचं पूजन केलं, पुष्पहार घातले आणि त्यांना मिठाई भरवून त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून आशीर्वाद घेतले. सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा करण्याची आणि त्यांनी सांगितलेले ऐकण्याची यावेळी शपथ घेतली. त्याबरोबरच खूप शिकून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. शाळेतील सहशिक्षक श्रीयुत कोकणे डी बी यांनी आपल्या मनोगतामध्ये आईवडील हेच आपले खरे गुरु असल्याचं सांगत त्यांची सेवा आणि दैनंदिन कामामध्ये त्यांना मदत करण्याचं आवाहन केलं. उपस्थित पालकांनाही आईवडिलांची सेवा करण्याची शपथ देण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक कल्याणकर पी जे यांनी यावेळी सांगितलं की आई वडील हेच आपले पहिले गुरु असून त्यांच्याशिवाय आपल्या जीवनाला काहीही अर्थ नाही. आई वडिलांच्या उपकाराची परतफेड करणं कोणालाही शक्य नाही. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नामदेव खंदारे, उपाध्यक्ष माधव सोळंके, केशवराव सोळंके, गजानन सोळंके, गोपालभाऊ सोळंके, दीपक सोळंके, जगन्नाथ सोळंके, सूरज बोंदकुले, रुस्तुम बोंदकुले, माणिक यशवंते, शिवाजी साबळे, बाबूराव गायकवाड, राजू शिवभगत, वर्षा गायकवाड, वंदना इंगडे, शीला काळे, सीमा कांबळे, मनीषा इंगळे, वंदना शिवभगत, वर्षा सोळंके, सागर सोळंके, लोचना सोळंके, अहिल्या खंदारे, उमा यशवंते, वर्षा बोंदकुले, लक्ष्मीकाई बोंदकुले आदी पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आकाश शिवभगत, नेहा शिवभगत, वंदनाताई शिवभगत यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थित विद्यार्थी आणि पालकांना खीर आणि केळीचं वाटप करण्यात आलं.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे गुरुपौर्णिमा हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या शुभदिनी आपले प्रथम गुरु आई वडील असल्यामुळं मातृ आणि पितृपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास सर्व माता पिता आले आणि खरोखरच आजचा हा कार्यक्रम म्हणजे अत्यंत भावनिक असा कार्यक्रम झालेला आहे. असेच वेगवेगळे उपक्रम आमच्या शाळेमध्ये नेहमी घेण्यात येतात आणि त्यामुळं शाळेचं नाव कुठतरी चांगलं होऊन आमच्या शाळेची पटसंख्या असंच वाढत आहे आणि या शाळेस भरपूर असं पालकांचा प्रतिसाद भेटत भेटत असल्यामुळं बरेचसे इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी सुद्धा आज आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेत आहे. खरोखरच खूप खूप धन्यवाद इंदिरानगर व लिंगी चे पालक आणि त्या परिसरातील लोक यांचं सहकार्य असंच आमच्या शाळेवरती असावं अशी अपेक्षा करतो. खूप खूप धन्यवाद करतो.
नमस्कार.
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर येथे मागील दोन वर्षापासून मुख्याध्यापक म्हणून कार्य करीत आहे. मी जेव्हा या शाळेवर आलो त्यावेळेस विद्यार्थी संख्या अतिशय कमी होती आणि पालकांची शाळेविषयी उदासीनता भरपूर होती. पण मला असं वाटलं की काहीतरी या शाळेसाठी करावं. मग तन मन धन लावून या शाळेसाठी आम्ही छोटे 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 उपक्रम राबवित गेलो आणि आज बघता शाळेची संख्या, पटसंख्या जवळपास तीस पण झाली आहे आणि पालकांचा सुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आजचा कार्यक्रम घेण्याचं नियोजन म्हणजे हेच की मुलांना निव्वळ शिक्षण देऊन पण चालत नाहीत, त्याचबरोबर मुलांना चांगले संस्कार मिळणं हे सुद्धा आजच्या काळाची गरज आहे. कारण की आज आपण बघत आहोत खूप मुलं शिकलेले आहेत, परंतु त्यांच्यामध्ये संस्कार नावाची गोष्ट नाही. म्हणून हा या कार्यक्रमामागचा उद्देश होता आणि या कार्यक्रमाला माझे सहशिक्षक, विद्यार्थी आणि पालक, विशेष म्हणजे माता आणि पालक यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
सोळंके, जिल्हा परिषद इंदिरानगर येथे माझे दोन विद्यार्थी आहेत. आज गुरुपौर्णिमेनिमित्त शाळेमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रम ठेवला. आज गुरुपौर्णिमेनिमित्त खरंच सरांनी खूप छान मार्गदर्शन पण केलं आणि आमच्या पण अं, हे ज- सरांनी मातृपितृपूजनाचा पण कार्यक्रम ठेवला, खूप छान वाटला. आणि असंच आमचं पण सरांनी कार्यक्रम ठेवले त्याबद्दल सरांचे पण अं, हार्दिक अभिनंदन आणि असंच आमचं पण सहकार्य शाळेला राहील.
एक मिनिट हा. ए ए मुला.
माझं नाव अहिल्या नामदेव खंदारे. जिल्हा परिषद शाळेत इंदिरानगर येथे माझे दोन मुलं विद्यार्थी आहेत. आज गुरुपौर्णिमेनिमित्त शाळेत सरांनी कार्यक्रम आयोजित केला होता. मुलांनी पाय धुवून मात्र पित्र पूजन केले. आम्हाला खूप छान वाटले.
माझं नाव लोचना अंगद सोळंके. जिल्हा परिषद शाळा इंदिरानगर येथे माझा एक विद्यार्थी आहे. आज गुरुपौर्णिमा निमित्त शाळेमध्ये कार्यक्रम ठेवला. आम्हाला सर कल्याणकर सरांनी सांगितलं, त्याच्यामुळं कार्यक्रम खूप छान छान झाला. आम्हाला पण आनंद वाटला की इथे कार्यक्रम बघून.
आज तुमच्या लेकरानं तुमच्या पायाचं दर्शन घेतलंय, कसं वाटतं?
आज आज आमच्या मुलांनी आमचे पाय धुतले, आमचा आ- आशीर्वाद आहे, आमचा नमस्कार आम्हाला केला. सरांनी अभि हे भाषण केलं, खूप खूप छान वाटलं. एवढं बोलून दोन शब्द.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.